नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री Ayushman Bharat कार्ड योजना यामध्ये एक थोडा बदल करण्यात आला आहे. यामध्ये मोठा बदल म्हणजे आता एकूण 10 लाखाचे मोफत उपचार यामध्ये भेटणार आहेत. यापूर्वी Ayushman Bharat कार्डाअंतर्गत 5 लाखाचा मोफत उपचार भेटत होता, पण आता मोदी सरकारच्या मोदी आपल्या प्रधानमंत्र्यांनी यामध्ये आता बदल करून आणखीन 5 लाख रुपये वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर ते आणखीन 5 लाख रुपये कशासाठी वाढवण्यात आले आहेत, तर या ठिकाणी आपण ते बघूया. एखाद्या कुटुंबाचे Ayushman Bharat योजनेसाठी आधीच नोंदणी केली असेल, म्हणजे एखाद्या कुटुंबाचं Ayushman Bharat कार्ड असेल आणि त्यांची नोंदणी केलेली असेल आणि त्या घरामध्ये 70 वर्षावरील एखादा व्यक्ती असेल, सदस्य असेल, तर त्या सदस्यासाठी तो सदस्य आजारी पडला असेल आणि त्याचा खर्च 5 लाखाच्या वरील जात असेल, तर आता त्यांनी घाबरू नये, कारण 70 वर्षावरील व्यक्तीसाठी आता शासनाकडून आणखी 5 लाख रुपये यामध्ये वाढ करण्यात आले आहे. म्हणजे आता Ayushman Bharat कार्ड अंतर्गत ज्या कुटुंबामध्ये एखाद्या कुटुंबाचे सदस्याचे वय 70 वर्षाच्या वरी आहे, त्यांना एकूण 10 लाख रुपयेचं पॅकेज या ठिकाणी भेटणार आहे. त्यांच्या दवाखान्याच्या खर्चासाठी 10 लाख रुपये भेटणार आहेत. तर अशा प्रकारे Ayushman Bharat कार्डमध्ये अशा प्रकारचा एक बदल करण्यात आला आहे. 70 वर्षावरील जे सदस्य असतात घरामध्ये त्यांच्यासाठी हा बदल करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे मिळून Ayushman Bharat कार्डामध्ये एकूण 10 लाख रुपयेचा विमा कव्हरेज भेटणार आहे. आणि म्हणजेच ज्या कुटुंबामध्ये एखादा सदस्य असेल ज्याचं वय 70 वर्षावरील असेल त्यांच्यासाठी आणखीन 5 लाख रुपये यामध्ये या योजनेमध्ये वाढ करण्यात आलेले आहेत. तर याचा फायदा नक्कीच घ्या. तर अशा प्रकारचं आता Ayushman Bharat कार्डामध्ये पहिले 5 लाख रुपये होते, आता आणखीन त्या 70 वर्षावरील सदस्यासाठी 5 लाख रुपये वाढवण्यात आले. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता, नक्कीच ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा.